नमस्कार मित्रांनो, Prabhuswami TV YouTube चॅनलवरती मी सुभाष बटुळे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर या ठिकाणी मित्रांनो, आपण आज नवीन या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. तर गावामध्ये आपल्या शेतीच्या संदर्भामध्ये शिंपण्यासाठी, औषधं वगैरे शिंपण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं जे मजूर आहे ती मिळत नसल्या कारणाने मोठ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला सामना करावा लागत आहे. तर त्यासाठी आपल्या गावचे जे प्रगतशील शेतकरी आहेत ते म्हणजे श्रीकृष्ण हरिभाऊ बटुळे यांनी शेतीसाठी पीक शिंपण्यासाठी, पिकावरती औषध फवारणी करण्यासाठी पीक drone म्हणजे ड्रोनची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यांनी drone आणलेला आहे. त्या ड्रोनच्या माध्यमातून ते आता शेतीच्या संदर्भामध्ये जे काही पीक असेल, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल, कपाशी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी पिकं आहेत, जे मनुष्या म्हणजे माणसाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट होतात, जास्त प्रमाणामध्ये पैसा लागतो, तर त्यासाठी त्यांनी विचार करून लोकांच्या कल्याणासाठी, लोकांच्या चांगल्या विकासासाठी, भरघोस उत्पादनासाठी आणि जेणेकरून जास्त फायदा होईल या दृष्टिकोनातून त्यांनी drone या ठिकाणी आणलेला आहे. आणि ते drone या प्रभू मंदिराच्या समोर त्या ठिकाणी आणले आहे. आणि ते drone, त्या ड्रोनची ब्राह्मणांच्या हस्ते या ठिकाणी पूजा करून ते अगदी या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी त्याचा ते उपयोग करणार आहेत. तर या ठिकाणी श्रीकृष्ण बटुळे हे त्या ड्रोनची पूजा करत आहेत की जेणेकरून कुठल्याही प्रकारचं संकट, कुठल्याही प्रकारच्या अडचणी येता कामा नये म्हणून देवदेवताला वंदन करून ब्राह्मणाच्या साक्षीनं आपल्या मंदिराच्या समोर गावकऱ्याच्या सोबत या ठिकाणी त्या ड्रोनची पूजा करताना आपल्याला स्क्रीनवरती या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, शेतीसाठी लागणारा जो उत्पादन खर्च आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सुधारणा व्हावी या दृष्टिकोनातून त्यांचा हा विचार आहे. ते एक कृषी प्रगतशील शेतकरी सुद्धा आहेत, जेणेकरून लोकांचा फायदा होईल, लोकांच्या विकासाला गती मिळेल या दृष्टिकोनातून त्यांनी हा विचार या ठिकाणी केलेला आहे. तसं पाहिलं तर आज रोजी 500 ते 600 रुपये रोजंदारी देऊन सुद्धा माणसे मिळत नाहीत. पण यांनी असा विचार केला की आपल्याला जर अशा पद्धतीचं आपण जर साधन या ठिकाणी आणलं तर लोकांना चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकेल, म्हणून ही त्याने एक संकल्पना गावामध्ये सुरू केलेली आहे. तर या ठिकाणी त्या ड्रोनची या ठिकाणी पूजा झालेली आहे. आता ते कशा पद्धतीनं हवेमध्ये त्याचं प्रक्षेपण होतंय, हवेमध्ये कशा पद्धतीने ते उड्डाण करतंय, तर ते उड्डाण या ठिकाणी आता आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर त्याची उत्सुकता या ठिकाणी जे गावातील भक्त मंडळी आहेत किंवा शेतकरी मंडळी आहेत ते उत्सुकतेने या ठिकाणी ते पाहत आहेत, कारण हा गावामध्ये नवीनच प्रकार आहे. गावामध्ये नवीनच प्रकार आहे. बाहेर गावच्या इकडे तिकडे हा drone आहे, पण गावामध्ये नवीनच आणल्या कारणाने सगळ्यांना एक उत्सुकता या ठिकाणी लागलेली आहे. आता तो चालू झालेला आहे आणि हवेमध्ये त्याचं उड्डाण या ठिकाणी झालेलं आहे. सगळे लोक आश्चर्याने त्याच्याकडे पाहत आहेत आणि आपण हा जो drone आहे शेतीसाठी शिंपण्यासाठी तो Prabhuswami TV YouTube चॅनलवरती या ठिकाणी आपण तो पाहत आहोत. मित्रांनो, हा जो drone आहे तो drone आता आकाशामध्ये वरती गेलेला असून सगळे त्याच्याकडे उत्सुकतेने या ठिकाणी पाहत आहेत. कधी आमचा नंबर लागेल, कधी आम्हाला त्या ड्रोनच्या माध्यमातून आमचे सुद्धा पिकं शिंपले जातील हा विचार या ठिकाणी करत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची त्यांना ऑफर सुद्धा या ठिकाणी येत आहे. आता हा drone जो आहे तो आकाशामध्ये आपल्याला दिसतोय, अशा पद्धतीनं ते फिरतोय. तर तोच drone कशा पद्धतीनं जमिनीमध्ये पाहतो उतरतोय खाली, उतरल्याच्या नंतर तो पुन्हा कशा याच्यामध्ये स्थितीमध्ये खाली येतोय आणि आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये किती औषध बसतंय, किती प्रमाणामध्ये तो शिंपतो, ह्या सगळ्या माहिती ज्या आहेत, सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरेल, जेणेकरून गावाची शेती तर शिंपणं होईनच, पण बाहेर गावच्या लोकांना सुद्धा त्याचा फायदा होऊ शकेल.
तर मित्रांनो, या ड्रोनच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तर ते आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सांगा. जरूर जरूर आम्ही या ठिकाणी त्याच्यावरती विचार करू. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर Prabhuswami TV YouTube चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका. जय हरी, जय महाराष्ट्र.